नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या रेसिपी चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खास उपवासासाठी बनविला जाणारा साबुदाणा वडा. चला तर मग पाहूया यासाठी लागणारे साहित्य. यासाठी आपण एक मोठी वाटी भिजविलेला साबुदाणा घेतला आहे. 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत व चवीपुरते मीठ घेतले आहे. आता आपण बटाटा किसणीच्या सहाय्याने किसून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याच्या गाठी शिल्लक राहणार नाहीत. आता आपला सर्व बटाटा किसून झालेला आहे, बघा वरील प्रमाणे. आता बटाट्यात आपण भिजवलेला साबुदाणा मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट देखील घालून घेऊया. बारीक वाटलेली हिरवी मिरची घालून घ्या आणि मीठ घालून घ्या. आता या सर्व जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने पूर्ण मिक्स करून घ्या. वरील प्रमाणे जसा झालाय तसा छान गोळा तयार करून घ्या. पाण्याचा वापर अजिबात करू नका, परंतु अगदीच गरज वाटली तर थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालेल. गोळा तयार करून झाला की 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवा. 15 मिनिटांनी झाकण काढून घ्या. आता एका कढईत तेल गरम होण्यासाठी टाका. 15 मिनिटांनंतर हा गोळा पुन्हा एकदा मळून घ्या, म्हणजे मिश्रण छान एकजीव होईल. आता बटाटा साबुदाण्याचे एकत्रित मिश्रण हातात घेऊन छोटासा गोळा तयार करून घ्या व हा गोल गोळा हातावर घेऊन थोडा चपटा बनवा. अगदी हलक्या हाताने त्यावर दाब द्या. बघा वरील प्रमाणे साबुदाणा वडा तयार करा. अशा पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे देखील वडे तयार करून घ्या.
व कढईतील तेल गरम झाले की त्यात एक एक वडा सोडून तळून घ्यायला सुरुवात करा. प्रथम वड्याची एकच बाजू 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर छान तळून घ्या व नंतर पलटी मारून घ्या. दुसरी बाजू देखील 2 ते 3 मिनिटे छान तळू द्या. 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा एकदा वड्याला पलटी मारून घ्या. असे 2 वेळा करा. बघा, आपल्या वड्याला किती सुंदर तांबूस रंग आलेला आहे आणि वडा फुगला देखील आहे. आता वडा तेल पूर्णपणे निचरून एका डिशमध्ये काढून घ्या. आपला साबुदाणा वडा तयार आहे. अशाच प्रकारे पुढील सर्व वडे देखील तुम्ही तळून घ्या. बघा, आपले सर्व वडे किती छान तयार झाले आहेत आणि फुगले देखील आहेत. तयार आहेत आपले साबुदाणा वडे.